आज आमच्या इथचं दूध संपलं होतं, तर दूध आणायसाठी मी खाली गेलेली तेव्हा भाजी दिसली आणि हिरवी हिरवी ताजी ताजी भाजी होती आणि त्यांच्याजवळ कढीपत्ता होता. इथे तुम्ही बघू शकता किती छान ताजा ताजा असा हा कढीपत्ता आहे. तर मी खूप मोठा कढीपत्ता त्यांच्याकडून घेऊन आली. बस हा आणला की मी त्याला छान स्वच्छ धुवून काढते, त्याच्यानंतर वाळत घालून ठेवते आणि डब्यात भरून घेते आणि तो डब्बा फ्रीजमध्ये ठेवते. आरामात 15 ते 20 दिवस मला कढीपत्ता जातो आणि मला खूप आवडते कुठल्याही भाजीत, पोह्यांमध्ये वगैरे कढीपत्ता टाकायसाठी. त्याच्यामुळं मी कढीपत्ता थोडासा त्याची जरा जास्तच काळजी घेते. तो असला आणि मला भेटला कुठे तर मी आणतेच आणते. आणि तुम्हाला माहिती आहे शहरामध्ये ह्या अशा गोष्टी भेटणं खूप मुश्किल असतात, बट जेव्हा भेटतात ना तेव्हा त्या गोष्टीची एवढी उत्सुकता आणि एवढी ही राहते की यार हे भेटलेलं आहे, आता ह्याची छान आपण भाजी करूया, असं करूया, तसं करूया. आणि कढीपत्त्याची तर मी चटणी वगैरे पण बनवते, एवढं मला कढीपत्ता आवडतो, भाजीतही खूप छान वाटतो तो. तर बस त्याच्यानंतर मी चहा ठेवला आणि आज <laughs> माझी आंघोळही झाली, घरातले सगळी कामही झाली होती. यशिका आणि यशिकाचे पप्पा उठायचे असतात तर त्यांच्यासाठी मी थांबते, मग चहा घ्यायची थांबते, बट मी माझे तोपर्यंत जेवढे कामं आटोपतील तेवढे कामं करून घेते, कारण की यशिकाचं स्कूल असते, मग खूप जास्त गडबड होऊन जाते माझ्या मागं. आणि जेव्हा आम्ही चहा घ्यायला बसतो तेव्हा कमीत कमी एखाद घंटा तरी गप्पा गोष्टी चालतात, तर वेळ कसा होऊन जातो माहितीच पडत नाही. स्वयंपाक झालेला माझा, त्याच्यानंतर मी यशिकाला स्कूल बसमध्ये सोडून दिलं. जेवणामध्ये तुम्ही बघू शकता रोडगा, त्याच्यानंतर मस्तपैकी तुरीच्या दाण्याची आणि वांग्याची भाजी, कढी आणि सॅलड, मस्त जेवण केलं. आणि त्याच्यानंतर गेलो आम्ही दर्शनाला, कारण की शनिवारी आणि मंगळवारी आम्ही दर्शनाला जात असतो हनुमानजी महाराजांच्या. तुम्हीसुद्धा दर्शन घेऊन घ्या हनुमानजी महाराजांच्या. आणि हे जे हनुमानजी महाराज आहेत हे साक्षात आहेत, त्याच्यामुळे तुम्हीसुद्धा दर्शन घेऊन घ्या. तर तिकडून आलो तेव्हा पार्सलवाले दादा उभेच होते आमची वाट बघत, त्यांच्याकडून पार्सल घेतलं आणि यशिकाच्या पप्पाला पहिले बाय बाय केलं, कारण की त्यांना वेळ होता होता, त्याच्यामुळं त्यांना जायचं होतं. तेव्हाच ह्या दोन काकू मला दिसल्या आणि मस्त हातात हात पकडून चालल्या होत्या. साधारणतः यांचं वय असेल 50च्या वर, पण ते खूप छान वाटलं मला त्यांना बघायला, खूप भारी वाटलं. आता हा जो video आहे हा आहे दुसऱ्या दिवसचा video. यशिकाच्या पप्पांनी परत तोच ड्रेस घातला, त्याच्यामुळं तुम्ही कन्फ्यूज होऊ शकता, कारण त्यांना ते शर्ट खूप आवडलं होतं, त्याच्यामुळं त्यांनी परत तोच ड्रेस घातला. आणि तिथे काम सुरू होतं ॲक्वाचं, कारण की आमचा जो ॲक्वा आहे तो खूप दिवसाचा खराब झालेला, म्हणजे मला असं वाटते 2 महिने झालेले तो खराब झालेला. आम्ही पहिले तर 1 महिना म्हणजे त्याच्यातून जे काही पाणी येत होतं तेच पाणी पिलेलो, त्याच्यानंतर तो टोटली बंद झाला, म्हणजे पाणीच येणं बंद झालं त्याच्यातून. तर मग आम्ही कॅन लावली होती, बट कॅनवाल्यांचे एवढे प्रॉब्लेम चालू होते की ज्याची काही हद नाही. म्हणजे दिवाळीच्या पहिले झालेला ते खराब. दिवाळीच्या वेळेस तर आमच्या घरी खूप आकात झाला त्या पाण्यामुळं, म्हणजे पाहुणे आलेले होते आणि पाणीच संपून जात होतं आमचं कॅनचं. आणि ते कॅन ज्यांच्याकडे लावली होती ते कॅनवाले येत पण नव्हते 8-8 दिवस, म्हणजे त्यांना फोन करून करून सांगावं लागत होतं. आणि शेवटी यशिकाचे पप्पा जाऊन आणि त्यांच्याकडून घेऊन यायचे, त्यांनी खूप त्रास दिला. मग यांना शेवटी म्हटलं की बाबा हे पहिले तुम्ही दुरुस्त करा, त्याच्याशिवाय काही खरं नाही आहे.
म्हणून मग ते दुरुस्त करायसाठी त्यांना बोलवलं. यशिकाचं पप्पांचं म्हणणं होतं की आपण नवीनच घेऊ, बट माझं म्हणणं होतं की नका नवीन घेऊ, कारण की नवीन जर घ्यायला गेलं तर 10-12 हजाराचं होतं. म्हणून मग त्यांना म्हटलं की एवढं महाग एकतर होतं, त्याच्यापेक्षाही स्वस्त होतं, बट ते त्यांना पसंत नव्हतं. त्यांचं म्हणणं होतं की हेही आपण तसंच घेतलं, आता परत तसंच नको घेऊ, चांगलं घेऊया. मग ते चांगलं घ्यायचं म्हटलं की पैशाचं बजेट वाढत होतं आणि अशा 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 याच्यातच भरपूर दिवस निघून गेले. शेवटी त्यांना म्हटलं की आता तुम्ही एक काम करा, यालाच दुरुस्त करून टाका, 6 महिने आरामात चालते, त्याच्यानंतर बघू काय करायचं. असं करून कसं तरी ते दुरुस्त करून घेतलेलं. आणि आज तिकडे काम सुरू होतं, तर मग काय करायचं म्हटलं, कारण घरं वगैरे सगळे कामं बाकीच राहिली होती, फक्त स्वयंपाकच झालेला होता आणि सकाळचा टाईम होता हा. तर मग म्हणून मग हे यशिकाचं कपाट घेतलेलं मी साफ करायसाठी. भरपूर खराब करून ठेवते यशिका, तुम्ही बघितलंच असेल आता पूर्ण कपडे इकडचे तिकडे पूर्ण, म्हणजे कशाच्या कशा, आणि जेही सामान असेल तिचं ते सामान ती नुसतं त्याच्यात कोचकत राहते, त्याच्यामुळे तिचं कपाट खूप जास्त खराब होते. पहिले मी 8 दिवसाच्या 8 दिवसा कपाट व्यवस्थित करायची, बट आता माझ्याच्याने होतच नाही, कारण की भरपूर टाईम जो आहे तो माझा बाहेर जातो किंवा मग कामात जातो, त्याच्यामुळं होत नाही ह्या सगळ्या गोष्टी करणं. लाईफ आपण जसं म्हणतो ना तशीच स्टेबल नाही राहत, कधी कोणत्या वडणावर आपण कशा कशा आपली लाईफ चेंज होत जाईल हे आपण नाही सांगू शकत. किंवा मग आपण जर विचार केला असेल की आता माझी अशीच लाईफ सेट झालेली आहे आणि आता अशीच राहिली पाहिजे, तर तसंही होत नाही. कधी काय कसा टाईम <laughs> चेंज होईल माणसाचा आणि काय कोणती गोष्ट होईल, तर अशा सगळ्या गोष्टी राहतात, होतच राहतात. तर बस कपाट वगैरे हे व्यवस्थित केलं मी आणि तेच करत होती. तर यशिकाचे पप्पा आले, त्यांनी मोबाईल घेतला, जरा माझा video <laughs> काढला. तर अशा पद्धतीने सगळा दिवस आमचा जात आहे. जर तुम्हाला video आवडत असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा. आता भेटते उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदात राहा, मजेत राहा. Take care and bye bye.